हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार आहे आणि मी पण मजेतच आहे. चला आज आपण बघणार आहोत खरवस वड्या, ज्या 2च मिनिटात होतात. हे माझं दुसऱ्या दिवशीचं म्हैस वेलेलं दूध आहे. त्याच्यात मी दुसरं दूध अजिबात मिक्स करणार नाही, कारण ते तेवढं पहिल्या दिवशी एवढं थिक नसतं, घट्ट नसतं. आता मी हे गाळून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात साखर घालणार आहे. जेवढी तुम्हाला गोड पाहिजे तेवढी साखर घालायची, याचं मी प्रमाण ठेवलेलं नाही आहे. जर का पहिल्या दिवशीचं दूध असेल तरच आपण त्याच्यात आपल्या घरचं दूध घालायचं आहे, नसेल तर दुसऱ्या दिवशीच्या तिसऱ्या दिवशीच्या दुधात घालायचं नाही. एक मोठा चमचा मी इलायची पावडर टाकली आहे. हे सगळं हलवून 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 सगळं एकजीव करायचं आहे. त्याच्यात अजिबात साखर नाही राहिली पाहिजे. बघू शकताय तुम्ही, याला साखर थोडीशी जास्तच लागते, तर त्या योग्य प्रमाणात गोड होतात. मी एका ताटाला तूप लावून घेणार आहे. तूप लावून घेतलं म्हणजे वड्या एकदम छान निघतात. दूध अजिबात लागत नाही ताटाला कसलंच. ही प्रोसेस होईपर्यंत मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे पातेल्यात. मी कुकरला नाही करत ह्या वड्या, ते शूट झालेलं नाही आहे. सर्व साखर विरघळलेलीच आहे. ह्या वड्या म्हणजे हे दूध म्हणजे म्हैस व्यायलेलं दूध, खरवस दूध म्हणजे हे एक आपल्याला वरदानच असतं. हे सिटीत मिळत नाही, आपल्याकडं उपलब्ध होतं कुणाची पण म्हैस व्यायल्यानंतर. त्याच्यात मी थोडंसं खोबरं घालणार आहे. ज्या वड्या एकदम चविष्ट लागतात खायला. त्याचा फ्लेवर पण छान येतो एकदम खोबऱ्याने. पाणी गरम झालेलंच आहे तोपर्यंत तर मी हे ताट ठेवून देणार आहे. 20 ते 25 मिनटं लागली मला ह्याला उकळायला, शिजवायला. बघू शकताय तुम्ही. त्याच्यात एक्स्ट्राचं जे पाणी असतंय वाफ गेलेली ते आधी नितळून काढायचं बाजूला आणि वड्या एकसारख्या कापून घ्यायच्यात.
सगळ्यात सोपी रेसिपी आहे आणि खायला एकदम छान आहे. कितीतरी आजारांवरती ह्या वड्या उपयोगी ठरतात. बघू शकताय तुम्ही, छान वडी झालेली आहे, एकदम निघालेली पण आहे. आपण दुसऱ्या पण काढून घेऊयात. बघू शकताय, खूप छान झालेले आहेत वड्या. मी सर्व काढून घेणार आहे अशाच. तर मी वड्या काढेपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा. आणि हो, अशाच आपण परत भेटूया अशाच नवीन रेसिपीत, साध्या सोप्या आणि जुन्या पद्धतीच्या. तोपर्यंत thank you.